ए धावा धावा, चला चलो, गोइंग टू कारला, कारला, कारला. यो यो यो, ए धावा, चला चलो कारला. ये कम टू कारला. पाऊस आले भाई, पाऊस. बघा गाडी, टॅक्सी.
इथे थांब, इथे थांब.
ए लग्नाला नागोबाच्याचे लग्नाला, नागोबाच्याचे लग्नाला ना मामा कट नाही आता ना. हे काय तर तुमचं स्वागत आहे Sujal patil या चॅनल वरती. बघा आता आम्ही निघालो इंडाला. चल ना सगुना चंद्रा, ए आल्यावाल्या, चल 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 चल. याला गोदरी कुठं, याला गोदरी कुठं, याला घे घे. ए जाना, ये अंग धाव जाना, ये चक्कर टाइमपास चालेल, जाना अंग धाव. ए तुमच्या लाईटी बंद करतात. सोपा मोरा. हे बुनी तर चावी का. ए सुंदरा जाना अंग धाव. ए नाच नाच नाच, ए लाईट बंद करा, नाचते आमची सुंदरा, लाईट बंद. हे चल ना जग्या, टाइम दे ना यार, किती वाजले बघ ना. ए घेऊन मांडीवरी बसलाई पाटावरी अजी. नागबाचीचे लग्नाला, नागबाचीचे लग्नाला ना मामा बसलाई. हे दरवाजा ठोका, दरवाजा. बहिणी तर त्या बी बिग्रोशात नको र. हे यांचा टाइम पण नको. चल ना, जाऊ ना पटकन. हा, काय जाऊन येऊ आम्ही. बर्थडे बॉय बॉय, आता बर्थडे पण आहे, बर्थडे आहे, बर्थडे बॉय. हे चल पटकन चल. तुम्ही ब्लॉग बघितला नसेल ते बघा, दुसरा ब्लॉग टाकलेला आहे. आता पार्ट 2 करतो आता ह्यो. चला तुम्ही कंटिन्यू राहा तुम्ही. चला हे बघा, हे भाऊ चल ना क
थांब ना, एक अंग धावून येतं ना.
कोण अंग धावून येते?
हॉस्पिटल चालू कर.
हॉस्पिटल नाही, चल. याला टाक चादर आपण, चादर आपण, चादर आपण आपण. बाई तुला क बजान
हे बघ इथे लिहिलंय. काय लिहिलंय?
मॅकडोलचा खंबा गे.
नाही रे.
भाईच्या बर्थडे साठी बा चड्डी होईल. 2 किलोमीटर चालत आले आपण, केक नाही भेट आम्हाला. हे भाईनेच ते हिंडवतात इकडच्या तिकडे.
काय रे वेड्या, पेस्ट्री घे ना. <laughs> बायसेल तुम्हाला केकच पाहिजे.
1000 रुपये पार्टीला घेतलं ना पेस्ट्री.
हे लाल्या टाकावरी.
अरे दर्शन.
हा.
1000 रुपये पार्टी घेतले ना, मला पेस्ट्री मागवते.
राहून दे ना भाऊ, पेस्ट नाही ऍडजस्ट कर ना आता. आवडा चालत येलो आपण.
केक काही तोच नाही खाणार, सगळेच खाणार.
हो, त्या पण आहे.
Cake, cake.
Pastry खाऊ पण ती वाटायला देणार नाही.
पेस्ट्री आणली तर 200 देतो.
बघ लागा, पेस्ट आणली तर 200 रुपये.
बरोबर आहे.
बर्थडे बॉय असा बोलला तर आम्ही संकटात येऊ. तसा काही नाही, आमच्याकडे आहेत पैसे भाऊ. तुझे पैसे तुझे मर्जीवर आहेत. तुम्ही दिले तर आम्ही सहकुशीन घेऊ.
जा रे सुमित, जा.
पैसे ये जा.
सबक.
अरे ये ये बायको, विश कर ना. ए थांब रे जग्या, विश करते. बघ, भावाने विश केला, हॅपी बर्थडे. हे बघ, भाऊचं फॅन बघा, फॅन बघा. चला भाऊ, येताय का? काय घेतात का तुम्ही? हा, केक बी खातायत का? चला केक खाऊ कापून आपण.
बस सर, भाई अच्छा रहेगा तो हम लोग खा लिए.
हाँ, ठीक है, ठीक है भाई, मिलेंगे फिर से. चाहे अपना चैनल पे देखो, तुम्हारा वीडियो आएगा यूट्यूब पे.
नाम क्या है भाई?
यूट्यूब पे दे.
यूट्यूब का नाम क्या है?
Sujal patil देखो तो आएगा यूट्यूब पे अभी.
बनायला.
ला भाई, गाण पाटली पण केक शॉप बोला नाही काय भाई, तडजोड केली पण केक शॉप बसला बघा.
साठी काय पण.
बाईसाठी काय पण केक शॉप आला बाबू, केक सेलिब्रेशन. चला बघू आता केक घेऊ. मार्केट भाजी भाजी. हे बाईनी बाईनी एंट्री मारली हो भाई जसा. थांब रे थांब. ए इथे इथे पेस्ट्री पेस्ट्री.
बाईला आठ घ्यायचे का?
नाही नाही, येन बघा, बारकीच बघा पेस्ट्री. यो काजू कतरी 1000 वाला केक बघ. याला वाटला 1000 रुपये वाला केक बघ.
सेक्शन भारी आहे.
हे ही छायाला ही कितीला दादा?
यो सेक्शन भारी वाटते ना रे.
येऊ ना येऊ, मग आपल्याला पटला नाही. या बरोबर नाही जग्या, या बरोबर नाही वाटत. या केक बरोबर नाही. बघा, इकडं आले ना, नुसता स्नॅप पाहिजे, स्नॅप.
मला बी टाकायला लागला.
तुला पण टाकायला लागेल. तू कर स्नॅपच्या मागे ये रावल्या. यो बघा. चला आता. ए भाऊ, बस ना, स्नॅप जा ना त्या.
Sujal patil पाळणा भारी आहे ना?
टाकलाय वन टाइम.
कुठे?
घरच्या ग्रुपवर.
घरच्या ग्रुप. गारवा गारवा पाहिजे, थंडगार गारवा.
पाळणा भारी आहे ना.
ए गाडवा, चल ना.
पाळणा भारी.
पालना झेपगाल झेपगाल, पालना पालना झेपगाल. ए गाडवा गाडवा काही गाडवा गारवा की गाडवा. प्लेट आहे का?
जा ऑर्डर जा आपली.
हा.
ऑर्डर घेतलेली आहे आपली. बाई चपाती.
चपाती मन नाही खावायचा.
एवढं मला चपाती नको बाई. याला रे भाकरी बुजून देत, याला चपाती नाही पटे. यो जसा घराच आहे, याला चपाती पाहिजे.
किती आलं? 900.
हा, कोल्ड्रिंक घेतली.
कोल्ड ड्रिंक घेतली. आजचा बड्डे बॉय आला टेन्शन बाई.
टेन्शन नाही भाऊ.
झोप नाही आता. येऊन काय तुला. अरे बाबू, केक घे. हा, त्याची आठवण घे. केक नाही तर याच्यासाठी 3 किलोमीटर चालत गेलेलो आहे आणि तो विसरला असता तर आमचा वांदाच झाला असता. चला जाऊ, चला.
970 ना?
झाले बघा. चला मग, याला भाकरी बघा झाला तर कधी नेक्स्ट टाइम. ओके, चला. गारवा गाडवा की गाडवा? अरे गाडवा की गा की म्हणजे दाखवते, नाच करते काय? पुरावा दाखवते तो बघ पुरा जस्ट केले.
हॉटेल गारवा.
पोहोचलेलो आहे बघा. सामान किती आहे माझ्यावर. रेडी सर्वजण गेलेले आहे वर. म्हणजे सामान बघा. चला आता जाऊ आपण पण वर. तर टाइम पण खूप झाला, 10:30 वाजले. आता झोपले ते. हे या तुम्हाला बरं वाटतंय. उचल चल उचल, धर या धार विनी धर आवरा एक ते. हे बघा.
भाई, तुमचाच ब्लॉग बघत आहे बिग सेंटर.
हे बघा, ब्लॉक लावले माझा. तुम्ही जर नसेल बघितला तर बघा.
लाईक करा, सबस्क्राईब.
लाईक करा, सबस्क्राईब करा. कोणी केले नसेल तर सपोर्ट करा.
भाऊ आमच्या.
पाहिजे बघा, तो मेडिकल मध्ये गेला.
चला.
याला कपसील लागते ते.
किती आणले मग?
सगळं आणले. थंड दोनच आणलं रे.
ही आवडे दिसली का?
अरे मला पाणी नाही ना.
अरे तो भरले ना काही गरज
हा.
स्पॉन्सर बरोबर नाही.
पंधरा. नाच बाबा.
नको.
बाबाला नाचताच येत नाही.
या.
या नाही आणलं ते चाकू का आणू?
दंत दंत.
आपले कपडेच नाही आणले आपले.
काहीतरी
बा उघडं राहावं लागतात. कपडेच नाही आणले आम्ही. टावेल बिवेल लावून राहावं लागते. कपडे कमी आणले ना आम्ही. काय करणार, राहू दे. टाइम प्लॅनिंग झाली पण थेट झाली, लेट झाली पण थेट झाली, नाही का रे? लेट पण थेट. बाबा नाच ना.
नाही नाच.
माझे बनवाना जो कोणी नडन त्यांचा वाटोला होईल.
माझे भगवाना जो कोणी नरन त्यांचा वाटोल. ए वरदन दे ग आई, वरदन दे गो आई, तुझ्या आईलो मी दर्शनाला, तुझ्या आईलो मी दर्शनाला, तुझ्या आईलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या या चढाला.
बंद करा, लसूणच पकडा नाही.
डॅन्सी डॅन्सी.
नाही ना.
कसा हात टेकते, कसा कसा हात टेकते, तिची कसा हात टेकते. भाईला टीसीने पकडलेला. भाई येतो तर मुंबईच्या.
टीसीला तो बोलला यो तिकीट दे.
हा, टीसीला बोलला तिकीट नाही. भाईच्या गळ्याला हात टेकला. इकडे ना, इकडे. भाईच्या गळ्याला हात टेकला. भाईसे ते तिकीट नाही. हे ते 350 दे. भाईसे ते लवडा.
अरे, कहना क्या चाहते हो?
भाईचे दोन कान पडून भरले. भाई आमच्या ट्रेनला गेला नाही, आज ट्रेनला आमच्या रोडला ते भाई तिकीट काढून येले ग. हे वाढदिवसाच्या हार्दिक बोलते.
नाही नाही, हॅपी बर्थडे बोलू नको, आमच्या काही नको.
माझं मी काजू कतरी.
नाही दिले.
काजू कतरी.
एक, Happy
दोन, तीन, start. birthday to you, happy birthday to you, happy birthday Jagya, happy birthday to you. Darshan बार दिले आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Dagya, happy birthday to you Jagya, happy birthday. भरवा आम्हाला चल. यो भावा, जा, जा खा. भावाला भरून.
बरोबर बाबा, थांब.
थांब भावा, जा जा.
नाही, थांब.
काजू कतरी.
मी बरोबर नाही तसलं लाग.
मग तुला काय पाहिजे?
तिला पोर आहे.
पोर पोर नाही.
चाल ना आता खाली.
बाबा वयाने पक्काच घास मर. बर्थडे झालेला आहे. आता आपला दुसरा कार्यक्रम शो करू. एक कसा लागते टेस्ट? मस्त आहे ना?
भाईचा बर्थडे.
भाई, बघू केकाला टेस्ट. ओके ओके, केकाला टेस्ट. ए तू झोपला गे? उठ ना आकर माशा. याला आयटमचा फोन येते मध्ये मध्ये म्हणून तो.
हॅपी बर्थडे घरच्या भेटी झाला.
बाई हो जीव.
आपण गोवा बी घरात असतो ना म्हणजे.
ए भाऊ काय नारायण नारायण तू काला नाही भावा बरोबर. चला, कंटिन्यूच राहा तुम्ही, ब्लॉग कंटिन्यूच करा. आपण बघा यांचे मस्ती. बाबू बाबू, तू मेरे से प्यार बाबू, तू मेरे से प्यार करती है कि नहीं?
नहीं.
<laughs>
हे जे रे सुजल व्हिडिओ व्हिडिओ बरोबर चालेल ब्लॉग मध्ये
चल रे चल.
जे
ब्लॉग मध्ये येशील जे ब्रो.
जे रे बरो, राधे राधे. ए इंचा आ इंचा थांब रे, आमचा बी भरू चल ना जे.
थांब बरं होतं.
हा.
हा बे मग बंधू.
नाव बोल तुझं.
गोर खाऊ नका बका, पोटान शुगर होल.
नाव तुझं. भाईला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
भाई thank you पण नाही बोलत तर राहून दे, आपलाच मित्र आहे, समजून घेतो आम्ही.
हा समजून जे.
पुन्हा आवरा ना आम्ही केक खाले पण आता आमचा या जरा थंडा बिंडा आम्ही पितो.
चल बंधू चल.
तू काही आता साईडला बस. आता बर्थडे पण झालेला आहे, आता बघू काय करायचं.
बघू काय नंतरच आहे ठेव.
नाही, नाचू आता नाच. ये बाबा, नाचत ना मजा नाही डोंगराला. ए जग्या, ये ना, उठ, चल ना, चल ना. हे जे रे सुम्या, व्हिडिओ कॉल. आवाज कमी ठेवले. आय माऊलीचा. चंदनाची ओटी भरायला सांगितली पाहुणे बनवायला. चंदनाची ओटी भरायला सांगितली पाहुणे बनवायला.
पाहून बघू ना मोबाईल. पासवर्ड बी खोलून दे. नाही जे युट्यूब बघतो.
काय ते? ये ना जग्या.
जग्गी.
सुपली.
नाचून बिचून झालेला आहे. आता बघा सर्वजण झोपलेले आहेत. भाई व्यस्त मोबाईल मध्ये. जगे काय बघते? ए बाबा, ब्लॉग बघते जग्या. भाई झोपले आता, सर्व दमलेले आहेत. आता चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता सकाळी जाऊ आईचं दर्शन घ्यायला, तेव्हाच ब्लॉग शूट करू. आता या ब्लॉगची एंडिंग इथेच करतो. आरती पण आहे 5ला, आरतीलाच जाऊ आता आपण. आता या ब्लॉगची एंडिंग इथेच करतो. आता डायरेक्ट सकाळीच भेटू तुम्हाला. बघा आता तर वाजलेले आहे, 2:30 वाजलेले आहे. आपल्याला आता 3 तासात डबल 2च तास राहिलेले आहेत ना, 2 तासात जायचं आहे आपल्याला परत. 5च्या मग 4ला निघायला लागेल ना, 4 वाजता निघायला लागेल. चला तर आता ब्लॉगची एंडिंग इथेच करतो. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये सकाळी. चला.